कैलासनगरात श्री हनुमान मंदिर कामाचं माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते भूमिपूजन आणि मंदिर परिसरात वृक्षारोपण. शेतकरी सुखी होऊ दे, धर्मनिरपेक्ष महाविकास आघाडीचं सरकार येऊ दे, आमदार कुणाल पाटील यांची गणरायाला प्रार्थना. गणेशोत्सवासाठी चक्क ॲम्ब्युलन्सच्या टपावरून विराजमान होत आले बाप्पा, पाहणाऱ्यांनी अनुभवला दुर्मिळ योग. आणि dhule जिल्हा शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय कर्मचारी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. dhule शहरातील चितोड रोडवरील कैलासनगर परिसरात सांज दैनिक खानदेश मैदानचे संपादक तथा dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज उत्तमराव गर्दे यांच्या संकल्पनेतून व पुढाकारातून भव्य स्वरूपात मुक्तेश्वर महादेव मंदिर उभारण्यात येत आहे. यासाठी मनोज गर्दे यांनी सुरुवातीपासूनच आपल्या मातोश्री द्वारकाई उत्तमराव गर्दे यांच्या स्मरणार्थ मंदिराच्या कामासाठीचा जो मोठा खर्च आहे तो स्वतः उचलला. त्याचप्रमाणे मंदिर कामासाठी अनेक शिवभक्तांनी सढळ हाताने मदत केली. या मंदिराचं काम जवळजवळ पूर्णत्वास आलं आहे. या मंदिराशेजारीच दक्षिणमुखी श्री हनुमान मंदिर देखील उभारण्यात येणार आहे. या हनुमान मंदिर कामाचा भूमिपूजन शुभारंभ dhule शहराचे माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते रविवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी संपन्न झाला. तसेच मंदिर परिसरात पिंपळ, वड अशा आरोग्यदायी वृक्षांचं मान्यवरांच्या हस्ते रोपण करण्यात आलं. मुक्तेश्वर महादेव मंदिराच्या कामाचं भूमिपूजन पंचवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी यल्लमा मंदिराचे जोगती यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. बावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी तत्कालीन खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा dhule शहर विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल यांच्या हस्ते मंदिराची पायाभरणी करण्यात आली. दोन हजार तेवीसमध्येच नवनिर्वाचित नऊ महिलांच्या हस्ते मंदिराचं कळस पूजन करण्यात आलं. अशा वेगाने या मंदिराचं काम सुरू आहे. या मंदिराशेजारीच आता दक्षिणमुखी हनुमान मंदिर उभारण्यात येणार आहे. या भूमिपूजन आणि वृक्षारोपण प्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या समवेत भाजपा युवा नेते चेतन मंडोरे, लक्ष्मण देवरे, गणेश सुपनर, पुंडलिक पगारे, पंकज मुंदडा, पत्रकार रवींद्र नगराळे, सचिन बागुल, प्रकाश शिरसाट, संजय पाटील, गोरख गर्दे, वीरेंद्र मोरे तसेच कैलासनगर परिसरातील अनिल जाधव, कैलास पाचंगे, सतीश उघडे, संजय भावसार, जानकीलाल वाडिले, सुखदेव निकम, भालचंद्र सोनार, कैलास माळी, मनसाराम परदेशी, कौतिक बागुल, योगेश उघडे, समाधान पाकळे, रोहित परदेशी, तेजस बागले, अभिजित परदेशी, निलेश मोरे, प्रफुल्ल सोनार, अभिषेक कणके, हर्ष साखला, सनी परदेशी, कल्पेश परदेशी, विवेक वाडिले आदी नागरिकांसह महिला भगिनीही मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
श्री क्षेत्र मुक्तेश्वर महादेव मिल परिसर आज ऋषी पंचमीच्या औचित्य साधून परिसरातील सगळे ज्येष्ठ नागरिक, धुळ्याचे माजी आमदार माननीय राजूबाबा कदम बांडे यांच्या हस्ते आज वृक्षारोपणचं आणि दक्षिणमुखी मारुती मंदिराचं भूमिपूजनाचा कार्यक्रम आज संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माननीय राजवर्धनजी कदम बांडे, परिसरातील ज्येष्ठ नागरिक लक्ष्मण तात्या, अजून सगळे कैलासनगरवासी परिसरचे जितके ज्येष्ठ नागरिक सगळे माता भगिनी यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना मनोज भाऊंच्या हातून घडली, यांचं यासाठी मी त्यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद. श्री क्षेत्र मुक्तेश्वर महादेव मंदिर एका वर्षाचा एका वर्षाच्या आत फार भव्य दिव्य प्रमाणात उभं राहिलेलं आहे. मला वाटतं उत्तर महाराष्ट्रात असं भव्य मंदिर, महादेवाचं मंदिर दुसरं नाही. महादेवाच्या दोन मंदिरांना फार महत्त्व आहे, एक स्मशानाचं आणि एक नदी किनारचं. सद श्री मुक्तेश्वर महादेव मंदिर चितोड अमरधामला लागून आहे आणि या अमरधामच्या जवळ असलेल्या शिवमंदिराला फार महत्त्व आहे. आणि आज गणपती बाप्पांचंही आगमन झालेलं आहे आणि त्यानिमित्ताने मंदिराचं जवळपास पूर्ण काम नव्वद टक्के काम संपलेलं आहे. आता पूर्ण दहा या म वर्षाच्या अखेरीस याचा भूमी लोकार्पणाचा कार्यक्रम करण्याचा मानस आहे. महादेव आम्हाला सगळ्यांना ताकद देवो, आम्ही लवकरात लवकर हा कार्य पूर्ण करू आणि तमाम धुळेकर नागरिकांना गणपतीच्या शुभेच्छा.
असंही.
श्री मुक्तेश्वर महादेव मंदिराची संकल्पना माननीय दैनिक खानदेश मैदानचे मुख्य संपादक मनोज भाऊ गर्दे यांची होती. यांनी या मंदिरासाठी अथक परिश्रम घेतलाय आणि याचा मी साक्षीदार आहे. या दोन वर्षाच्या दीड वर्षाच्या कार्यकिर्दीत dhule शहरात असे भरपूर मंदिर आहेत ज्यांचं भूमिपूजन झालेलं आहे, पण त्यांची कामाची प्रतीक्षा लोक अजून करताय पूर्णत्वाची. पण मनोज भाऊंच्या हस्ते आणि त्यांच्या अथक परिश्रमाला आणि त्यांच्या पूर्ण परिवाराला मी याचं श्रेय देतो, कारण की मनोज भाऊ, त्यांचे मुलं, ते आमच्या वहिनीसाहेब यांनी सगळं तन मन धनाने पूर्ण प्राण ओतून या मंदिराचं काम केलेलं आहे, म्हणून मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुका आणि जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भरपूर धनधान्य पिकू दे, शेतीमालाला शेतकऱ्यांना समाधानकारक भाव मिळू दे, अतिवृष्टीचं संकट दूर होऊन शेतकरी सुखी आणि संपन्न होऊ दे असं गणरायाला साकडे घालत आमदार कुणाल पाटील यांनी महाराष्ट्रावर अडीच वर्षांपूर्वी आलेलं संकट दूर होऊन धर्मनिरपेक्ष mahavikas_aaghadi सरकारची स्थापना होऊ दे अशी प्रार्थना केली. आमदार कुणाल पाटील यांच्या देवपूर dhule येथील निवासस्थानी घरगुती वातावरणात गणपतीची विधिवत स्थापना करण्यात आली. यावेळी आमदार कुणाल पाटील यांनी आरती करून गणरायाकडे शेतकरी आणि महाराष्ट्रातील जनतेसाठी साकडं घातलं. अतिवृष्टीचं संकट दूर होऊन dhule तालुक्यात आणि जिल्ह्यातील शेतकरी बांधव सुखी समृद्ध झाला पाहिजे, त्यासाठी शेतकऱ्यांना भरपूर शेतीमाल पिकू दे व त्यांच्या शेतीमालाला चांगला भाव मिळू दे असं साकडे घालत गणरायाची आराधना केली. शेतकरी नेहमीच संकटात असतो, यंदा समाधानकारक पाऊस असून शेतकरी आनंदात राहिला पाहिजे. दरम्यान आमदार कुणाल पाटील यांनी महाराष्ट्रात धर्मनिरपेक्ष महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होऊ दे अशीही प्रार्थना केली. राज्यात अडीच वर्षांपूर्वी मोठं अरिष्ट आलं आहे. हे संकट दूर होऊन येत्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेच्या विचारधारेचं धर्मनिरपेक्ष महाविकास आघाडीची सत्ता येऊ दे अशी प्रार्थना केली. यावेळी माजी मंत्री रोहिदास पाटील, सौ लताताई रोहिदास पाटील, आमदार कुणाल पाटील, सौ अश्विनी कुणाल पाटील, चिरंजीव रायबा कुणाल पाटील, कुमारी अहिल्या कुणाल पाटील यांनी मनोभावे गणपतीची पूजा अर्चा करून स्थापना केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
गणेशोत्सवाला सात सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. चिंब पावसात लाडक्या गणरायाचं आगमन झालं. मिरवणुकांनी गणराय वाजत गाजत निघाले. त्याचप्रमाणे घरोघरीचे गणपती मूर्ती घेऊन गणेश भक्त नागरिकांनी विविध वाहनांनी गणपती बाप्पाला आपल्या वाहनांनी घरी आणलं. कुणी दुचाकी, कुणी चारचाकी तर कुणी ओपन वाहनांनी तसेच रिक्षांनी गणरायाला घरी नेऊन प्रतिष्ठापना केली. या सर्व मिरवणुकांच्या प्रवासादरम्यान एका वाहनाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. ते वाहन होतं रुग्णसेवा देणारं ॲम्ब्युलन्स वाहन. या ॲम्ब्युलन्सच्या टपावर श्री गणेशाची मूर्ती घेऊन जाताना दिसल्यानं अनेकांच्या नजरा या वाहनावर स्थिरावल्या होत्या. काहींनी एकमेकांकडे बाप्पा चक्क ॲम्ब्युलन्सवरून जात आहेत याबद्दल कुतूहलाने बघून चर्चा केली. बाप्पा ॲम्ब्युलन्सवर बघायला मिळाल्याचं दुर्मिळ चित्र अनेकांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात बंदिस्त केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्हा शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय कर्मचारी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा चेअरमन गिरीश चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. दिनांक आठ सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता संस्थेचं कार्यालय श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, चक्करबर्डी, सुरत बायपास रोड या ठिकाणी ही वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. सभेच्या सुरुवातीला मागील वार्षिक सर्वसाधारण सभेचं इतिवृत्त वाचून कायम करण्यात आलं. सन दोन हजार तेवीस चोवीसचा वार्षिक अहवाल, तेरीस पत्रक, नफा तोटा पत्रक, ताळेबंद पत्रक वाचून मंजूर करणे, सन दोन हजार तेवीस चोवीसचा नफा वाटणीस मंजुरी देणे, सन दोन हजार तेवीस चोवीसचे अंदाजपत्रकापेक्षा कमी झालेला खर्चास मंजुरी देणे, सन दोन हजार चोवीस पंचवीसचं अंदाजपत्रक मंजूर करणे, सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा लेखापरीक्षण अहवाल वाचन करणे व दुरुस्तीचं वाचन करून मंजूर करणे.
दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस रोजी आमच्या dhule जिल्हा शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय कर्मचारी सहकारी पतसंस्थेची वार्षिक मीटिंग एकदम आनंदात संपन्न झाली. आजच्या मीटिंगमध्ये मीटिंग सुरुवात करताना मागील वर्षाचे इतिवृत्त वाचून दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचे तेरीस पत्र व नफा तोटा वाचण्यात आला. तसेच आजच्या मीटिंगमध्ये ज्या ज्या वर्गणीचे सभासदांच्या दृष्टीने वर्गणी वाढवण्यात येऊन तसेच इमर्जन्सी कर्जातही वाढ करण्यात आली. त्याचप्रमाणे आमच्या माननीय अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे यांनी जे आमच्या पतपेढीसाठी नवीन कार्यालयाची व्यवस्था करून देण्यात आली, त्याबद्दल आम्ही सर्व पत पतपेढीचे आमचे अध्यक्ष माननीय गिरीश भाऊ चौधरी तसेच सर्व संचालक मंडळ व सभासदांतर्फे त्यांचे आभार मानण्यात आले. तसेच सर्व सभासदांनी आजपर्यंत केलेल्या सहकार्याबद्दल आम्ही त्यांची त्यांचे आभार मानतो आणि आजची जी मीटिंग होती ती खेळीमेळीच्या वातावरणात खूप आनंदात पार पडली. त्यामुळे मी सर्व सभासदांचे तसेच सर्व संचालक मंडळाचे, अधिष्ठाता माननीय अधिष्ठातांचे व सर्व पत्रकार बंधू भगिनींचे मी आभार मानतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.